आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा, अवघी रूप तुझी देवा वंदू भावे करू सेवा. मज मुक्ती सवे चाड नेने पाषाण धातू वड, तुका म्हणे घोटी विष अमृत तुझसाठी. संत तुकाराम महाराजांनी कशा प्रकारे जेव्हा आपण भक्तीत रमतो त्यावेळेस कोणत्या गोष्टी पाहाव्यात किंवा कोणत्या गोष्टी पाहू नयेत यासाठी मार्गदर्शनपर अभंग दिला आहे. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा. म्हणजे आम्ही अवगुण पाहत नाहीत कोणाच्यातलेच. तो पापी आहे का पुण्यवान आहे, शहाणा आहे का वेडा आहे, त्याच्यात अवगुण काय आहेत हे आम्ही कधीच पाहत नाहीत, किंवा त्याचे गुण तरी काय आहेत हे सुद्धा आम्ही कधी पाहत नाहीत. कारण या गोष्टी पाहून काही साध्यच होणार नाहीये. तर आम्ही त्या व्यक्तीसोबत कसे वागतो, अवघी रूपे तुझी देवा वंदू भावे सेवा. आम्ही ह्या सर्व गोष्टींना देवा तुझीच रूप समजतो, कारण तू निर्विकार निर्गुण निराकारी आहेस. मग आम्ही हे सर्व रूप तुझेच समजतो आणि आम्ही त्यांची मनापासून वंदून सेवा करतो, कारण मनामध्ये आमच्या कोणत्या गोष्टीची क्लिष्टताच राहत नाही. त्यामुळं या सर्व गोष्टी आपसुकच आमच्याला आम्हाला न त्रासदायक ठरतात. आपण जेव्हा नित्यनियमामध्ये वागतो तेव्हा ह्याच्यातला गुण काय, त्याच्यातला अवगुण काय, हा शहाणा आहे का हा वेडा आहे, या गोष्टी बघतो. परंतु एक सांगायचं तात्पर्य या मागची भावना अशी की जर या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपल्याच कामामध्ये रममाण झालं तर हे आयुष्य देखील सुंदर आणि छान होऊन जातं. कारण अपेक्षाच कोणत्या गोष्टीची राहत नाही आणि माणूस पुढे पुढे जायला लागतो. मज मुक्ती सवे चाड नेने पाषाण धातू वड. यामधून संत तुकाराम महाराज सांगतात की देवा मला तुझ्या भक्तीची आवड आहे आणि तुझ्या भक्तीची आवड असल्यामुळं मला तुझ्याशिवाय दुसरं काही समोर दिसत नाही. मग ते लहान आहे, मोठा आहे, धातू आहे किंवा अधातू आहे, दगड आहे, देव आहे, मला म्हणजे बाकी कोणत्याच गोष्टी माहीत नाहीत. तर ते काय आहे मला माहीत नाही. ते जे असेल ना मी त्याला पूजतो देवा, त्याला मानतो आणि मी तुझं त्याच्यात रूप पाहतो किंवा मी तुला आठवतो. मला सर्व गोष्टी निरर्थक वाटतात. आयुष्यामध्ये जेव्हा काही गोष्टींचा विचार करायचा असतो आणि आपल्याला उत्तर सापडत नाही त्यावेळेस त्याचं रूप आठवावं. इतर सर्व गोष्टींचं उत्तर सापडतं आणि बाकी गोष्टी निरर्थक वाटतात आणि मनाला एक मळब निघून जाते आणि मन प्रसन्नतेकडे झुकायला लागतं. आयुष्यात आराम आनंद वाटायला लागतो. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे घोटी विष अमृत तुझ्यासाठी. देवा तुझ्यासाठी मला जर विषही आणून दिलं आणि अमृत म्हणून सेवन कर म्हटलं तर मी ते देखील आनंदानं करल. म्हणजे सांगायची भावना हेच की वाईट जरी काही गोष्टी असतील तरी त्या गोष्टी तुम्ही सोडून चांगल्या गोष्टीकडे जा. परमेश्वराचं रूप आठवा. त्रास झाला, संकट आली तर त्याचं नामस्मरण करा, प्रामाणिक प्रयत्न करा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्यावर, बुद्धीवर विश्वास ठेवा.
इतरांचं चांगलं करत गेल्यानंतर तुमचंही चांगलं होत राहील आणि तुम्ही त्या चांगल्या भावनेनं पुढे जात जा. जेव्हा तुम्ही चांगल्या भावनेनं पुढे जाताल त्यावेळेस आपसूक तुमचंही भलंच होईल, तुमचंही चांगलंच होईल. हाच विचार संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून घालून दिला आणि तोच विचार आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला उपयोगी पडतो. जय जय रामकृष्ण हरी.